नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. नुकताच मी एका यात्रा कंपनीबरोबर एका यात्रेला गेलो होतो. तिथे घडलेली घटना आहे. अनेक कुटुंब आली होती. एका कुटुंबाने, लक्षाधीश कुटुंब, पैसेवालं कुटुंब, त्यांनी 83 वर्षे वयाच्या त्यांच्या आईला बरोबर यात्रेला घेतलं होतं. खरं वास्तविक पाहता त्यांना यात्रेला आणणं पण फार चुकीचं होतं. का आणलं, कशासाठी आणलं, काही कल्पना नाही. आणि ज्या ठिकाणी आम्ही उतरलेलो होतो त्या ठिकाणी ते एकदा जिन्यावरून पडल्या. डॉक्टरांना बोलवलं. डॉक्टरांनी तात्पुरती सोय केली आणि मला खाजगीमध्ये सांगितलं की यांचं हाड मोडले असण्याची शक्यता आहे, परंतु तुम्ही यात्रेवर आला, तुम्ही लगेच जाणार आहे, कुठं काही बोलू नका. तरी देखील त्या वयस्कर महिला पुन्हा एका ठिकाणी गेल्या, तिथंसुद्धा त्या पडल्या आणि मग त्यांना ते स्ट्रेचरवर घालून लॉजवर आणलं. आणि जे घडलं ते तुम्हाला सांगावंसाठी हा व्हिडिओ केला आहे. डॉक्टर आले पुन्हा, म्हणले असं नव्हतं व्हायला पाहिजे. आणि त्या दिवशीच संध्याकाळी परतीचा प्रवास सुरू होणार होता. रेल्वे स्टेशन तसं लांब नव्हतं, परंतु त्यांना रेल्वे स्टेशनवर नेऊन बसवणं हे फार अवघड काम होतं. कोण नेणार, काय करणार? यात्रा कंपनीबरोबर जे दोघं आले होते ते म्हटले आम्हाला शक्य नाही, तुम्हीच काहीतरी उपाययोजना करा. ज्या मुलाने आपल्या 83 वर्षाच्या आईला आणलं होतं तो इतका बेफिकर होता आणि इतका चेंगट होता. तो शिवीगाळ करू लागला, रागाला येऊ लागला. तेवढ्यात त्या हॉटेलमध्ये दोघं आले, म्हटले आम्ही त्यांना नेतो, एक खुर्चीवर बसून नेतो, त्यांना डब्यामध्ये बसवतो, आम्हाला तुम्ही 1000 रुपये द्या. हा एवढे असतात का, तेवढे असते का? तो लक्षाधीश माणूस आणि त्याची कोण बहीण का कोणतरी होती, ते बडबड करू लागले, अनावश्यक बोलू लागले. गाडीची वेळ व्हायला लागली, बहुतेक जण निघून गेले, परंतु या सदग्रस्ताला ते 1000 रुपये जास्त वाटू लागले. का मलाही ते राहवलं नाही, म्हणून मी माझ्याकडचे 500 रुपये त्या कामगाराला दिले आणि हे त्या मुलांनी पाहिलं आणि तो मुलगा आणला, म्हणला तुम्ही फार चांगलं काम केलं, हे तुम्ही दिलेले 500 रुपये आणि मी 500 रुपये त्यांना ताबडतोब रेल्वे स्टेशनवर पोचवायला सांगा. त्या दोघांना 1000 रुपये मिळाले, ते खुश होते. त्यांनी ते आईला घेतलं, रेल्वे स्टेशनला नेलं आणि नंतर एक तासांनी रेल्वे आली, तो प्रवास झाला, अमुक तमुक सगळं झालं. परंतु हा लक्षाधीश मुलगा आपल्या आईला 500 रुपये देऊ शकत नाही, हा मात्र खूप खेद झाला. मी दिला म्हणणंही योग्य नाही, कारण अशा कामाला मदत करायला पाहिजे, पण तिथली परिस्थिती एवढी वेगळी होती. अजून जर थोडा वेळ झाला असता तर डॉक्टर म्हटले होते की मी जर खरं सांगितलं तर त्यांना इथे ॲडमिट करावं लागेल, तुम्हाला वेळ जाईल, अमुक जाईल, तमुक जाईल, परंतु तात्पुरती उपाययोजना करून तुमच्या घरापर्यंत जाईपर्यंत त्यांना काही होणार नाही अशी उपाययोजना त्यांनी करून दिलेली होती. पण हे 500 रुपयासाठी जर आईला त्रास देत असतील किंवा आईसाठी जर 500 रुपये खर्च करत नसतील तर या लक्षाधीश मुलाचा निषेध करणं कमीच आहे. इतका खेद वाटला. एकतर आला का गेला का काही कळालं नाही, कशासाठी आणलं ते माहीत नाही. परंतु नंतर एक लक्षात आलं, कारण थोडा पाठपुरावा मी केला, काय त्यांचे नाव पत्ते ओळखी, तेव्हा असं लक्षात आलं की त्या वयस्कर महिलेची खूप मोठी संपत्ती होती आणि तिची इच्छा होती जर मला नेऊन आणलं तर मी त्यातली काही रक्कम किंवा काही इस्टेट त्या मुलाच्या नावाने करणार होती. त्यांना 2-3 मुलं होती. बऱ्याच गोष्टी इतिहास म्हणजे इतिहास काढल्यासारखं आहे, पण आपल्याला तेवढा वेळ नाही. परंतु केवळ तिने स्वार्थापोटी आईला आणलं होतं. पण ज्या आईकडून भविष्यामध्ये लाखो रुपये त्याला मिळणार होते किंवा मिळाले असतील आता, तो आईसाठी 500 रुपये खर्च करू शकला नाही, हे मात्र फार म्हणजे विचार करण्यासारखं आहे. म्हणून हा व्हिडिओ करण्याचा मागचा उद्देशसुद्धा तारुण्यामध्ये तुम्ही सगळी यात्रा करा, कुणावर विसंबून राहू नका. चांगल्या चांगल्या यात्रा कंपन्या आहेत, तुम्ही साठवलेले पैसे तुमच्यासाठी खर्च करा. उतारवयात तुमच्याकडे पैसे असतील, कुणाला वेळ नाही आहे. उतारवयामध्ये तुमची इच्छा आहे, कुणाला न्यायला वेळ नाही आहे आणि नंतर मग इच्छा अपूर्ण राहतात आणि असे हाल होतात. हाड तुटलं, त्रास झाला, बेशुद्ध पडल्या आणि शेवटी तुम्हाला ते घरी आणण्याचं सुद्धा नाकारत होते. त्यांच्याही मनात काय आलं ते अगोदर त्यांच्या निम्म फक्त तो मुलगा तिथं होता. आणि मग शेवटी परमेश्वराने मला काय बुद्धी दिली. 500 रुपये काय फार मला जास्त नव्हते, परंतु कुठेतरी निर्णय घेणं महत्त्वाचं असतं. जर आणलंच नसतं किंवा काही टाळून जर गेलं असतं तर पुन्हा सगळ्यांना त्रास झाला असता. सावध राहा आणि सावधान राहा, कोणावर विसंबून राहू नका तारुण्यामध्येच. म्हणून गुरुचरित्रात एका ठिकाणी सांगितलं आहे, जोवरी असे शरीर दृढ, जोवरी दृढ शरीर आहे तोपर्यंतच तुम्ही चांगलं कार्य करा, तुम्ही पुण्यमार्ग राहटा, असं तर एक श्लोक आहे, एक ओवी आहे गुरुचरित्रात. जोवरी असे शरीर दृढ तोवरी पुण्यमार्ग राहटावे. जो जो प्रत्येक क्षण आहे तर आपण पुण्यमार्गासाठी खर्च करावा. यात्रा करा, यात्रा कंपन्यांची सोय आहे, आपले पैसे आपल्यासाठी खर्च करा. मुलं तुम्हाला यात्रा घडवतील, सांगता येत नाही. काही मुलं एवढी दुष्ट आहेत की त्या यात्रेच्या ठिकाणी गेल्यानंतर तिथे एखाद्या वृद्धाश्रमात टाकतात, रेल्वे स्टेशनवर सोडून देतात. त्यापेक्षा विसंबून न राहता तुमच्या जीवनाचा आनंद तुम्ही घ्या. ते 500 रुपये तो मुलगा देऊ शकत नव्हता, दिले नाहीत, त्याचा मला खेद झाला. हे आपल्या भाविकांच्या कानावर घालावं म्हणून हा व्हिडिओ.